अखेर सोन्याचा भाव थांबला. सरकारने सोन्याच्या विक्रीवर लागू केला नवीन नियम, ज्यामुळे आता सोन्याचा भाव फिक्स झालाय. आता ज्या लोकांना सोनं खरेदी करायचं आहे त्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. अखेर सोन्याचे नवीन भाव सरकारने स्वतः जाहीर केले आहेत. 5 मिनिटापूर्वी पंतप्रधानांनी एक असा मोठा निर्णय घेतलाय की ज्यामुळे सोने चांदीच्या किमती या पूर्णतः बदलून गेल्यात. अचानक हा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला गेल्यामुळे आता सोने चांदीचे दर पूर्वीसारखे राहिले नाही. पूर्वी दररोज सोन्याचे भाव वाढायचे, चांदीचे भाव वाढायचे, पण आता अखेर सोन्याचे भाव थांबवण्यासाठी सरकारने सोन्याच्या विक्रीवर एक नवीन नियम लागू केलाय. पूर्वी सोन्याचे जे भाव सोनार सांगायचे किंवा जे भाव टीव्हीवर असायचे त्यानुसार विक्री व्हायची, खरेदी व्हायची. पण आता तसं होणार नाही, कारण की आता सरकारने भाव ठरवून दिलेले आहेत. आजचे जर का तुम्ही ठरवून दिलेले भाव 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे जे भाव जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला आनंदाचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही, कारण की सोन्याचे भाव हे पूर्णतः बदलले आहेत, कारण खुद सरकारने. त्यामुळे आता सोने चांदीची विक्री ही नवीन पद्धतीने होणार आहे आणि त्यामुळे भाव आता थांबणार आहेत. पूर्वी जे टीव्हीवर भाव आपल्याला दिसायचा, बाजारामध्ये जो भाव सांगितला जायचा त्याच भावाने लोक महाग का होईना पण खरेदी करत होते. बरेचसे लोक म्हणायचे सोनं महाग झालंय, पूर्ण भारत पळत आहे. पण अखेर सोन्याचा वेग थांबवण्यासाठी सरकारने हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय. 2026 या वर्षाची सुरुवात आता झालेली आहे आणि त्यातच सरकारने संपूर्ण 2026साठी एकच भाव आता निश्चित केलाय. सोन्याचा भाव अखेर निश्चित झालेला आहे. आता सोन्याचा भाव बदलणार नाही. सरकारच्या नव्या नियमानुसार आता याच नवीन भावानुसार म्हणजेच आज जो काय भाव दिसणार आहे, पहा आजचा जो काय भाव आहे, पहा 18 कॅरेटचा, 22 कॅरेटचा, 24 कॅरेटचा जो काय भाव आहे त्याच भावाने आता सोन्याची विक्री होणार आहे. आता सरकारने ठरवलेल्या नवीन नियमानुसारच आणि सांगितलेल्या नव्या भावानुसारच खरेदी होणार आहे. 2026मध्ये सुरुवातीलाच हा सर्वात मोठा निर्णय घेतला असल्यामुळे लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. काल या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये हा धाडसी निर्णय घेण्यात आलाय, ज्यामुळे सोने चांदीच्या किमतीत हा अतिशय अनपेक्षित बदल जाणवलाय, ज्यामुळे सोने विकणारे लोक आहेत त्यांच्या पायाखालची जमीनच आता सरकलेली आहे. ते देखील हैराण झाले आहेत, कारण की भाव अचानक बदलले आहेत आणि भाव आता थांबणार आहेत, कारण की जो काय भाव वाढत होते गोरगरीब जनतेला सोनं घेणं खूपच जास्त कठीण होत चाललं होतं. सोनं 50,000, 60,000, 70,000, त्याच्यावरून 1 लाख, 1.5 लाखाच्या दिशेला गेलेलं होतं. पण अखेर सोन्याचा जो काही वेग आहे तर तो काबूत आणण्यासाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि अखेर सोन्याचे दर हे आता कंट्रोलमध्ये आले आहेत.
ज्यामुळे आजचा जो काय 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचा जो काय भाव आहे तर तो अतिशय वेगळा असणार आहे. मित्रांनो, आजचा ताजा भाव जर तुम्ही पाहिला तर तो अतिशय वेगळा आहे. आताच 5 मिनिटापूर्वी ही बातमी आल्यामुळे सकाळी जरी तुम्ही भाव पाहिले असतील तर ते भाव आता जुने झाले आहेत, कारण की आता जो नवा भाव आहे तर तो अतिशय वेगळा आहे. आता नवीन दर या ठिकाणी लागू झाले आहेत, ते संपूर्ण देशभरामध्ये लागू होणार. मग नेमकं काय आहे आजचा ताजा भाव? 18 कॅरेटचा ताजा भाव किती आहे, तसेच 22 कॅरेटचा ताजा भाव किती आहे, त्याचप्रमाणे 24 कॅरेट सोन्याचा ताजा भाव किती आहे, खरंच हा भाव किती रुपयांनी बदलला आहे, काय आता भाव कशा पद्धतीने थांबणार आहे, कोणते दर या ठिकाणी फिक्स करण्यात आले आहेत, सोन्या चांदीचा भाव कशा पद्धतीने फिक्स केला आहे, सगळी काही सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहण्यास मिळणार आहे. पहा, इतिहासामध्ये पहिल्यांदा सोन्याला कंट्रोल करण्यासाठी सरकारने एक नवा नियम लागू केला आहे आणि ज्याचा परिणाम म्हणूनच सोन्याचे भाव आता थांबले आहेत. मग तो नियम कोणता आहे, कोणत्या नियमांतर्गत आता खरेदी होणार, विक्री होणार, पहा आता फसवणुकी देखील या ठिकाणी थांबणार आहेत. पूर्वी ग्राहकांची फसवणूक होत असायची, पण भाव या ठिकाणी एकच असायचा. पहा मित्रांनो, भाव एक असायचा दुकानामध्ये, कदाचित दुसरा भाव सांगून त्यांना काही भामटे फसवण्याचा सुद्धा प्रयत्न करायचे, पण आता तसं होणार नाही, कारण की सरकारने स्वतः अधिकृतपणे हा जो काय भाव आहे तर तो जाहीर करून टाकलाय आणि हाच भाव आता कायमस्वरूपी असणार आहे आणि तो भाव हा सगळ्यात कमी असणार. त्यामुळे ग्राहक आता प्रचंड खुश होणार. मग तो कमी झालेला भाव नेमका किती आहे, किती रुपयांचा फरक पडलाय, काय आहे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे भाव. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ताजे भाव पाहून तुम्ही जर व्हिडिओ बंद केला तर तुमचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान होऊ शकतं, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला 31 मार्चपर्यंत म्हणजे सरकारने आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीनही महिन्यांसाठी भाव थांबवण्याचा निर्णय घेतलाय. मग आता 3 महिन्यामध्ये कशा पद्धतीने भाव हे थांबणार आहेत, किती रुपयांचा आकडा हा स्थिर केलेला आहे, काय निर्णय झालेला आहे, पुढील काळामध्ये सोनं खरेदी करण्यासाठी काय करायचंय, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. पहा, 30 सेकंदामध्ये तुम्हाला आजचे ताजे भाव तर लगेचच कळून जातील, पण त्यानंतर लगेचच महत्त्वाची जी काही माहिती आहे जी तुम्हाला कोणी सुद्धा सांगणार नाही, जी आजपर्यंत दाबून ठेवलेली माहिती आहे ती म्हणजे कारण काय होतं सोन्याचं वाढायचं, कारण काय होतं, तसेच सरकारने कोणता नियम बदललाय, आता सोन्याचा भाव हा थांबला असून मग नेमका थांबला म्हणजेच काय झालंय, तर या ठिकाणी सरकारने कोणता नवीन नियम बदललाय, आता सोन्याचा भाव हा थांबला असून मग नेमकं थांबला म्हणजेच नेमकं काय झालंय, हा भाव कंटिन्यू आहे तसाच राहणार, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही, भाव वाढणार नाही का कमी होणार नाही, हे सगळं काही सविस्तरपणे तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर तुम्हाला सोने खरेदीमध्ये खरोखर फायदा मिळवायचा असेल, तुमचे नुकसान होऊ द्यायचे नसेल किंवा तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ द्यायची नसेल तर 100% हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओची सुरुवातच आज आपण ताज्या भावाने करणार आहोत. आजच्या 18 कॅरेट, 24 कॅरेट, 22 कॅरेटचे भाव काय आहेत हे मी तुम्हाला एका सेकंदामध्ये सांगणार आहे आणि त्यानंतर आपण चांदीच्या दरापासून सविस्तर माहिती सुरू करून घेऊयात.
पहा, चांदी ही सध्याच्या काळामध्ये दुसरे सोने म्हणून ओळखली जात आहे आणि खरा परिणाम तर चांदीमुळेच सोन्यामुळे होत आहे हे लक्षात घ्या. चांदीकडे नेहमीच कमी लक्ष दिले गेले, पण चांदीमुळेच बाजारपेठेमध्ये खरा मोठा बदल झालाय हे तुम्हाला जाणून घ्यावे लागणार. चांदी हा असा विषय आहे की ज्याच्याकडे अनेकांनी दुर्लक्ष केले, पण चांदी आज सोन्याच्या बरोबरीने पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळेच केंद्र सरकारने या दोन्ही मौल्यवान धातूवर एक असा विशेष नियम लागू केला आहे की ज्यामुळे त्यांचे भाव आता फिक्स झाले आहेत. मग कशा पद्धतीने हे भाव निश्चित करण्यात आले आहेत, किती रुपयांनी हे दर फिक्स झाले आहेत, 18 कॅरेट, 24 कॅरेट आणि 22 कॅरेटचे भाव किती रुपये तोळ्याने फिक्स झाले आहेत, चांदी किती रुपयांनी किलोनी फिक्स झालेली आहे, नक्की कोणता नवीन नियम लागू करण्यात आलाय, सर्व काही संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे सरकारने नक्की कोणता नियम बदलला आहे आणि त्याचा फायदा कोणाला होणार आणि कोणाला तोटा होणार, ज्यांना लग्न सराईसाठी सोने खरेदी करून ठेवायचे आहे किंवा गुंतवणुकीसाठी सोने घ्यायचे आहे त्यांनी नेमके आता काय करायला पाहिजे याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सोन्याची ती घसरण नेमकी काय झाली, भाव फिक्स झाला म्हणजेच नेमके काय घडले, पंतप्रधानांनी कोणती मोठी घोषणा केली आहे आणि कोणते नवीन नियम बदलले आहेत हे सर्व तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओचे पुढचे 30 सेकंद तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण त्यामध्ये दरांची माहिती आहे आणि तिथून पुढचा जो काही 1 मिनिट आहे तो तुम्ही अत्यंत कान देऊन ऐकायचा आहे, कारण 31 मार्चपर्यंत सोन्याच्या बाबतीत कशा प्रकारचे निर्णय घेण्यात आले आहेत हा महत्त्वाचा विषय तुम्हाला पुढे सांगितला जाणार आहे. पहा, नुसते ताजे भाव पाहून जर तुम्ही व्हिडिओ बंद केला तर तुमचेच या ठिकाणी 100% नुकसान होईल, कारण उद्या पुन्हा तुम्हाला ताजे भाव पाहावे लागतील. पण जर का तुम्हाला यामागचे गणित समजून घेतले, जर तुम्ही यामागचे गणित जर समजून घेतले तर तुम्हाला भविष्यामध्ये भाव आपोआपच कळतील आणि तुम्हाला एक अंदाज या ठिकाणी येईल की नेमके काय होणार आहे आणि भाव कशामुळे वाढतात आणि कशामुळे कमी होतात याचे कारण तुम्हाला समजेल. तर तुम्ही सोने चांदी खरेदीमध्ये नक्कीच तज्ज्ञ होऊन जाल. आता पहा, आपण सुरुवात करत आहोत चांदीने, कारण की चांदी हा देखील अतिशय महत्त्वाचा धातू आहे. कारण की आता गुंतवणुकीसाठी चांदीकडे कोणी बघत नाही, पण चांदीमुळे सोन्यामध्ये बदल होत असतात. त्यामुळे आजचा सोन्याचा ताजा भाव जाणून घ्या. त्यानंतर 18 कॅरेट, नंतर 22 कॅरेट, त्यानंतर 24 कॅरेटकडे आपण वळूयात. आता पहिली गोष्ट आहे बघा, 18 कॅरेट सोन्याचा भाव जाणून घेण्याआधी आपण चांदीचा शुद्ध 1 किलो चांदीचा भाव किती आहे तर हे या ठिकाणी पाहून घेऊयात. आता चांदी जी आहे बघा, या ठिकाणी चांदी झाली आहे 240 रुपये, म्हणजे 240 रुपये प्रति ग्रॅम. आता चांदी जी आहे बघा, चांदी झाली आहे 240 रुपये प्रति ग्रॅम. या ठिकाणी आज 240 रुपये प्रति ग्रॅम जर म्हटलं तर 10 ग्रॅमसाठी तीच चांदी होणार 2400 रुपये आणि एका किलोसाठी चांदी होणार 2,40,000 रुपये. आता हा झाला चांदीचा विषय. आता या ठिकाणी पहा, 30 डिसेंबरला चांदी ही 2,45,000 रुपये होती, 31 डिसेंबरला 2,35,000 रुपये झाली होती, तर 1 जानेवारीला हीच चांदी 2,30,000 रुपयापर्यंत आलेली होती.
पण आता चांदी थोडीशी वाढून पुन्हा 2,40,000 रुपयावर गेलेली आहे. म्हणजे अर्थातच ज्या लोकांनी 2,30,000 रुपयांना खरेदी केली असेल तर त्यांना नक्कीच 16 ते 17 हजार रुपयांचा किलो मागे या ठिकाणी नफा नक्कीच झाला असता. हा झाला चांदीचा मुद्दा. आता यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे सोन्याचा. आता सोन्याचे जे काही भाव आहेत तर ते दररोज बदलत असतात, पण आज जो काय बदल झालाय तर तो वेगळाच आहे. तर सगळ्यात आधी आपण 18 कॅरेटच्या सोन्याने सुरुवात करूयात. मध्ये काय बदल झाला तर आज आहे 18 कॅरेट 10,501 रुपये. आता यामध्ये 10,501 रुपये साधारणपणे याच्यामध्ये आहे. मग एका तोळ्याचा जर हिशोब केला याच्यामध्ये तर या ठिकाणी 1,05,010 रुपये या ठिकाणी साधारणपणे याच्यामध्ये आपल्याला एका तोळ्यासाठी 18 कॅरेट त्या ठिकाणी लागणार आहे. आता हे झाले 18 कॅरेट. फारसं कोणी या ठिकाणी खरेदी करत नाही, पण या ठिकाणी 22 कॅरेट आणि त्यापेक्षा सगळ्यात जास्त म्हणजे 24 कॅरेटचं. या ठिकाणी आता 24 कॅरेटचा आपण जर हिशोब करायला गेलं तर या ठिकाणी 13,730 रुपये, 13,730 रुपये प्रति ग्रॅम हे 24 कॅरेटने सोनं विकलं जात आहे. म्हणजेच 10 ग्रॅमसाठी जर आपण हिशोब करायला गेलं तर 1,37,000 रुपये हे एका तोळ्यासाठी सोनं विकलं जात आहे. मग आता हाच हिशोब जर आपण 24 कॅरेटचा केला आणि तोच आपण हिशोब 22 कॅरेटचा जर धरला तर 22 कॅरेटचं सोनं आहे 12,446 रुपये हे त्या ठिकाणी प्रति ग्रॅम आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जर एका तोळ्याचा हिशोब केला तर 1,24,460 रुपये प्रति तोळा हे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता हे खरे भाव नाही आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला मार्केटमध्ये तुम्ही जर गेले तर तुम्हाला यासाठी दागिना मिळणार नाही, कारण की यावर 3% GST तुम्हाला त्यावर द्यावा लागेल आणि जी काही मजुरी असेल म्हणजे जसा दागिना तुम्ही घेत आहात तर त्या दागिन्यानुसार प्रति ग्रॅम 1000 ते 1500 रुपये किंवा 2000 रुपये प्रति ग्रॅम मजुरीपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी याच्यामध्ये द्यावे लागेल. म्हणजे साधारणपणे 22 कॅरेटचे जे काही सोनं आहे तिथे मार्काने 1.5 लाख रुपये प्रति तोळ्यापर्यंत देखील पडू शकते दागिने. तर अशा पद्धतीने हे भाव झालेले आहेत. तर तुमच्यामध्ये सध्याचे भाव काय आहेत, योग्य आहेत की अयोग्य आहेत हे नक्की आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा व्हिडिओ फक्त आपण एज्युकेशनल पर्पजसाठी बनवलेला होता, त्यामुळे याला कुठलाही आर्थिक सल्ला म्हणून धरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.